तिला हसत हसत पाठवा. हे पोरी, तुझा हात धरतो, तुझ्या नवऱ्याचा हात धरतो. लग्न मंडपाच्या बाहेर गाडी सजवलेली असते पोरी. हे लग्न मंडपाच्या बाहेर गाडी सजवलेली असते. गाडीपर्यंत तुला घेऊन येतो, गाडीचा दरवाजा उघडतो, तुम्हा दोघांना गाडीमध्ये टाकतो, दरवाजा बंद करतो आणि तुला म्हणतो, जा पोरी, जा पोरी, चल जा, जा, चल जा, रडायचं नाही, चल जा. तुझी गाडी निघून जाते पोरी, तुझी गाडी निघून जाते आणि तुला वाटतं माझा बाप असाच आहे. लहानपणापासून माझ्या बापानं मला बंधनामध्ये ठेवले आणि आज तर माझ्या बापानं कमालच केली. सगळा मंडप रडला, माझा बाप नाही रडला. ए पोरी, चूक चूक पोरी चूक, तुझा बाप रडला बघ पोरी, तुझा बाप रडला, पण तो कोणाला दिसला नाही बघ पोरी. तुला अर्धा सिनेमा माहिती आहे पोरी, अर्धा सिनेमा तुला कधी कोणी दाखवला नाही, तू कधी बघितला नाहीस, तेवढा अर्धा सिनेमा तुला सांगतो मी तर थांबतो बघ पोरी. हे बघ, हे ज्या क्षणाला तुझी गाडी लग्न मंडपातून निघून जाते ना ग पोरी, त्या क्षणाला तुझा बाप त्या लग्न मंडपामध्ये येतो बघ. लग्न मंडपवाल्याला अगोदर बोलून घेतो, इकडे ये रे बाबा, तुझं किती पैसे राहिले आजच घे रे बाबा, उद्या माझ्याकडे असतील नसतील रे बाबा. हे जेवणवाल्या इकडे ये रे, जेवण लई छाक बनवलं होतंस बाबा, बोट चाटत लोक गेली, लाडू घेऊन पोरं पळत होती, तुझं किती पैसे राहिले आजच घे रे बाबा, उद्या माझ्याकडे असतील नसतील रे बाबा, उद्या माझ्याकडे असतील नसतील. ए मस्तवाल्या, तुझी कपडे अंगावर चढवून माझं लेकरू काय छाक दिसत होत रे बाबा. ए तुझं तुझं किती पैसे आजच घे. ए वाजंत्री इकडे या बाबा, ठरल्याप्रमाणे तुमचं हे पैसे आणि एक हजार तुम्हाला जादा देतोय बाबा. लय भारी वाजवत होतास ग माझी लेक जाताना, लय भारी वाजवत होतास पोरी. संध्याकाळी सात वाजेपर्यंत त्या लग्न मंडपात तुझा बाप तुझ्यासाठी भिकारी होतो पोरी, भिकारी होतो. जेवढं कर्ज काढून आणलेलं असत तेवढं सगळं उधळतो, जेवढं साठवलेलं असत तेवढं सगळं तुझ्यावर उधळतो. आणि पोरी संध्याकाळी नऊ वाजता पळत पळत घरी जातो, घरातलं तुझ्या वस्तूंचं कपाट उघडतो आणि तुझ्या वस्तूंना पकडून पकडून रात्रभर जो अंथरुणाने उशीओली करतो त्या देव माणसाचं नाव साला.
बाप आहे पुरी. त्या देव माणसाचं नाव बाप आहे. तुझी आई म्हणते अहो सावरा की स्वतःला, तेव्हा तुझ्या आईच्या खांद्यावर डोकं आपटून आपटून जो तुझ्या आईचा खांदा ओला करतो त्या देव माणसाचं नाव साला बाप आहे पुरी. तुझी जुनी ओढणी कपाटातून काढतो, त्या जुन्या ओढणीनं आपलं डोळं पुसतो, त्याचं मुख घेतो आणि ती जुनी ओढणी रात्रभर उशाला घेऊन जो अश्रून ओली चिंब करतो त्या देव माणसाचं नाव बाप आहे पुरी. स्वतःच्या पायातलं चप्पल तुटलं तर चांभाराकडे जाऊन टाक टाकतो, पण तुझ्या पायातलं चप्पल तुटलं तर शाळेपर्यंत जो चप्पल घेऊन येतो आणि तुझ्या पायामध्ये जो घालतो त्या देव माणसाचं नाव साला बाप आहे पुरी. शंभर किलोचा पोत या ट्रक मधून उचलतो आणि त्या ट्रक मध्ये टाकत आपल्या लेकरांच्या साठी जो हमाली करतो त्या हमालाचं नाव साला बाप आहे पुरी. ए दिवसभर शेतात राब राब राबतो, दिवसभर शेतात राब राब राबतो आणि संध्याकाळी कुठल्या तर हॉटेलच्या बाहेर वॉचमन म्हणून जो उभा राहतो पोरी तुझ्यासाठी, त्या वॉचमनचं नाव साला बाप आहे पोरी. भर बाराच्या उन्हामध्ये स्वतः तापतो पण आपल्या लेकरांना झाडाच्या सावलीखाली जो बसवतो, हे पावसामध्ये ओला चिंब जो होतो पण आपल्या लेकरांच्या डोक्यावर जो छत्री धरतो, कडाक्याच्या थंडीमध्ये आपल्या अंगावरची चादर काढून शेजारी झोपलेल्या लेकरांच्या अंगावर जो टाकतो त्या देव माणसाचं नाव साला बाप आहे पुरी. त्या देव माणसाचं नाव बाप आहे. हे कर्मवीरांची ही शाळा आहे, कर्मवीरांची ही माती आहे पुरी. ए अशा बापाला तो मान खाली घालायला लावणार आहेस का? अशा बापाला तो मान खाली घालायला लावणार आहेस का? ए अशा बापाच्या तोंडावर तो थुंकणार आहेस का?
ऐक, आज नाही तर परत कधीच नाही. या शाळेच्या भिंती आज तुला ऐकतायत बाग नालायक. आज नाही तर परत कधीच नाही. नालायकानं त्याच आई बापाच्या तोंडावर थुंकायला लागला. पोलीस स्टेशनला आता तुझा बाप उभा असतोय नालायकानं. शंड निघालो काय रामे. छत्रपती शिवाजी राजांची माती, बुद्धांची माती आणि या मातीमध्ये लेकींचे तुकडे करता नालायक हरामखोरानो. ए पोरी इकडं बघ, तुझा बाप असा पोलीस स्टेशनला उभा असतो. नीट ऐक कार्टे, तुझा बाप असा पोलीस स्टेशनला उभा असतो आणि जिथं तुझा बाप उभा असतो तिथली सगळी जमीन दोन फुटाची जमीन त्यांना अश्रून भिजवलेली असते. बापोरी, हे दोन फुटाची जमीन अश्रून भिजवलेली असते आणि पोलिसांना ओरडून ओरडून सांगत असतो, साहेब काय वाटेल ते करा, साहेब साहेब काय वाटेल ते करा, माझ्या पोरगीला शोधून काढा साहेब, माझ्या पोरगीला शोधून काढा. दोन दिवस झालं शाळेला म्हणून गेली, दोन दिवस झालं कॉलेजला म्हणून गेले आणि माझी पोरगीच घरी परत आली नाही साहेब, माझ्या पोरगीला शोधून काढा. तुझ्या बापाच्या पाठीमागे तुझी आई उभी असते, हंबरडा फोडून पोलिसांना सांगत असते, अहो साहेब माझ्या पोरगीला शोधून काढा साहेब, माझं लेकरू कुठं असेल साहेब, माझं लेकरू कुठं असेल. अर्धवट ठेचलेल्या सापासारखा तुझा आई बाप तडपडत असतो पोलीस स्टेशनला. आणि नालायक हरामखोरानो, हे कुठला तर नालायक कुत्रा हे तुझ्या आयुष्यामध्ये येतो सोशल मीडियाच्या माध्यमातून, हे आणि त्या नालायक हरामखोर कुत्र्यासाठी तुझ्यापेक्षा वयानं दहा दहा वर्षाचा मोठा कुठला तर कुत्रा तुझ्या शाळेच्या अकॅडमीच्या बाहेर गाडी घेऊन फिरतो. हे नालायक हरामखोरानो, हे तुला एखादा मोबाईल काय देतो, तुला एखादा ड्रेस काय घेऊन देतो, आई बापाच्या डोळ्यात शिक्षकांच्या डोळ्यात धूळ झोपण नालायकानो त्याच्यावर फिरायला काय जाता. आणि त्या नालायक कुत्र्यासाठी वीस वर्षाच्या बापानं तुला तळ हाताच्या फोडासारखं जपलं, त्या बापाच्या तोंडावर पच करून थुकून निघून जाताना तुम्हाला लाज वाटत नाही का ग पोरीनो? हे पोरानो, तुम्हाला लाज वाटत नाही का ग? बाप तडपडत असतो की घासा, हे दिदी हे दिदी हे दिदी करणारा तुझा बाप त्या बापाच्या तोंडावर थुंकून जाता कुठला तर कुत्रा. अगं स्वतःची अंडरपॅन्ट घ्यायची लायकी नाही त्या हरामखोराची, व्यसन करणारा तो तोंडामध्ये थर्रा मावा घेऊन फिरणारा, हे त्याच्याबरोबर निघून जाता पोरीनो. इकडं बघा पोरी, प्रेमाच्या विरोधात नाही बा, प्रेमाच्या विरोधात नाही, पण जे प्रेम तुझ्या आयुष्याला आग लावतं, जे प्रेम तुझ्या शरीराचं तुकडं तुकडं करतं, जे प्रेम तुझ्या आई बापाच्या तोंडावर थुंकायला लावतं, ते प्रेम आहे का ग पोरी? हे तुझं शिकण्याचं वय आहे बा. या वयामध्ये शिकून तू फक्त स्वतःच्या पायावर उभी राहा. तुझ्यासाठी राजकुमार आणून उभी करण्याची ताकद तुझ्या बापामध्ये आहे पोरी, राजकुमार आणून उभी करण्याची ताकद तुझ्या बापामध्ये आहे. हे पोरी, तू जो बोलेगी वही होगा, तो हे तू जो दिखाएगी वही तुम्हारा होगा. पण हे काय आहे पोरीनो? हे हे आणि पोलीस स्टेशनला येऊन हजर राहता, तिथं तुझी आई आणि बाप पळत येतो, दीदी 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 घरला चल ग. हे आई तर हंबरडा फोडते, अगं पोरी इथं ठेवलंय की ग मी तुला, चल की ग. तेव्हा पोलिसांना सांगतेस या माणसांना मी ओळखत नाही म्हणून. हे नालायक हरामखोरांनो, हम्म? गावाच्या चौकात कुणी बापाला एखादा भजी दिला तर मुठीतनं घेऊन घरला येत होता की अगोदर? तुला शोधून काढत होता, तुझ्या मुखामध्ये अगोदर घालत होता, माझ्या पाखरा म्हणून उचलून घेत होता आणि त्या बापाला ओळखत नाही म्हणतीस आणि त्याच्यावर केस दाखल करून जातीस. ए नालायकानो, हरामखोर. ए एक ही पोरगी अण्णांच्या मुशीमध्ये तयार झालेली रयत शिक्षण संस्थेतील नव्हे तर या राष्ट्रातली एक ही पोरगी छत्रपतींच्या मातीतली, बुद्धांच्या मातीतली.